नमस्कार. आज एक ऑगस्ट म्हणजे परमपूज्य साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. फार मोठे साहित्यिक होते ते आणि आम्हा कलाकारांना फार मोठा एक आधारस्तंभ होते, अजूनही आहेत. तर अशीच त्यांची लावणीमध्ये, लावणी या प्रकारात येणारी एक फक्कड, काय शब्दरचना आहे मित्रांनो, खूप सुंदर. आणि त्यात त्यांनी त्यांच्या मैनेचं वर्णन केलं आहे, तर ते कसं केलं आहे, किती सुंदर शब्दात केलं आहे, छोटंसं तुमच्यासमोर सादर करतो आहे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. मैना कशी होती? हे ओतीव बांधा रंग गव्हाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज क्रांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वान. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझी मैना गावावर राहिली. आणि मैनेला सोडून जाताना काय म्हणतायत बघा, किती सुंदर शब्दरचना आहे. आहू या गरिबीने ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, आणि घालवीत मैना निघाली चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमजली तिच्या अंतरीची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली वचनांची पत्रांची, दागिन्यानं मडून केरायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात इळ्या नाकात नथ सर्जाची. परी कमळ परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून पाठ धरली होती मी कामाची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती रुसली डोळ्यात नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. नमस्कार मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार महावंदन. आजचा दिवस तुमचा सुखी जावो. अशा सुंदर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.